सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक वीस सप्टेंबर रोजी मौजे वरले अलमान फाटा, तालुका वाडा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख माननीय विश्वास थळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाडा तालुक्यातील उपविभाग प्रमुख शिंदेगट पप्पू कडव हे व त्यांच्या सोबत विभागातील विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य यांचा पक्ष प्रवेश व वाडा तालुक्यातील सापने, अलमान, वरले, कारंजे, सोनारपाडा, पाली, पिंपरोळी, मोज, सुतारपाडा, वळवीपाडा, भोईरपाडा, भोमटेपाडा, धडपापाडा, किरवली, कासघर, कडवपाडा, विलकोस येथील सहाशे पंचवीस महिलांना साड्या वाटप कार्यक्रम करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख विश्वास थळे, डॉक्टर सोन्या पाटील, महिला जिल्हा संघटिका रश्मिताई निमसे, पालघर जिल्हा संघटिका अंजलीताई चौधरी, उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, उपजिल्हा प्रमुख प्रकाश खेणी, जिल्हा सचिव जयनाथ भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण घोसटे, विधानसभा संघटक हनुमान पाटील, शिवसेना वाडा तालुका प्रमुख निलेश पाटील, महिला संघटिका फशीताई पाटील, शहापूर तालुका संघटिका गुलाबताई भेरे, वाडा तालुका संघटिका तथा वाडा पंचायत समिती सभापती अस्मिताताई लहांगे, महिला सचिव सौ भावनाताई ढमणे, सहकार संघटक संजय पाटील, उपतालुका प्रमुख अनंता शेलार, तालुका समन्वयक भरत गायकवाड, भिवंडी तालुका सचिव राजेंद्र काबाडी, महिला उप तालुका संघटिका परवीन खान, संजनाताई गोडसे, सायलीताई पाटील, वाडा शहर प्रमुख प्रमोद घोलप व इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास विशेष सहकार्य महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक तथा कार्याध्यक्ष महादेव आंबो घाटाळ यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन तालुका प्रमुख निलेश पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक पंढरीनाथ डोहाळे यांनी केले होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.